आता किती किती ह्याच्या ताटात बी भरलंय, काय काय नाही, काय काय घेतलंय. अगं आवली ताव का नाही का आता हिथं साध्या बोध्या सालान करीत बसा,
झालं झालं झालं. ए माय निघा की भाई,
झालं की आई.
दुसरा दिवस निघू द्या.
काजळ बिंदूचा अजून थांबले आता, अजून कुठं घालायचंय?
बघा आई, आरतीचा उखाणा केला या.
कवर तरी असाय नटायचा बी काय टाइम असतोय की त्याचा. लोकांना लोक जाऊन येते तरी तुम्ही इथंच घरामध्ये नटत बसता सांदी कुदीला.
बघा ह्या नकुशाचं कवापासून होई नाही, मी ताट बी केलंय सगळं आवरलंय बी, तरी नकुशाचं
तर ह्याच्यात बी काय कमी आहे काय नाही, काय काय कमी आहे ती घ्यावं लागल अजून.
मला सांगते त्याच्यात वटभरण कमी हाय.
त्यात काहीच कमी नाही आता, फक्त सगळं घेतलंय, फक्त वटभर.
नको शे, तुझं झालं तर नाही का अजून?
हा
थांबा
मला पण लाव.
आता शिक साडीचं झालंय आठ वाजल्यापासून जी करायलीस, किती वाजायले तर
दहा.
किती वाजले? दहा बारा
बारा वाजायलेत का?
मयू.
तरी अजून डोळ्यात काड्या घालायच्या राहिल्यात.
दिवस डोक्यावर आले.
आई हसू नका. काड्या तिसरी काय
तुझ्या का होत्यात बांगड्या घालायच्या?
बाई
झालं, मी गाडीमध्ये घालते. चला, एका हातात घातले.
आता गाडीत जायचंय का असं जायचंय?
सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
चलत जायचं
हो लय चांगली दिसतीस,
चला
पहाटेपासून.
उठून चिपडा तोडीत बसलीस तेवढंच करीत काय झालं?
सकाळपासून, चला सकाळपासून चालू आहे.
सगळं एवढं केलंय तरी तुझी साडीच घालणं होती या.
झाली की ग, दिसत नाही का तुला?
बारक लागलं. तिसरी साडी आहे.
ए दुसरी.
हम्म बदलायचं
दोन चार तर साड्या बदलल्या तिथं हाय तर बदगे म्हणून उगा किती बी गुंडाळीत राहा.
मम्मीनं सगळं केलं पण मम्मीनं तोंड धुतलं बाबा.
जेव्हा न नव्हतं तेव्हा आम्हाला काय नव्हतं, पण आता उग आलाय ती उग काय हात धुवून घ्यायचंच काम आहे सर.
बाई, मी मेकअप एकदा
चला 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 लवकर लागा कामाला लागा, चला चला.
हो तू बस की डोळ्यात लाकडं घालीत
लाकूड आहे आता कुणाच्या घालायचंय?
आणि आम्हाला वाटायला लाग म्हणून आम्हाला चलणं होईना का काय?
हा, दोन
लिपस्टिक दे की जानू.
दोन टोपले धुणं आहे तिकडं.
धुवा नाही तर ठेवा तसंच, काय करायचं
तुझ्या डोक्यात तुला लावायचंय का?
अर्ध्या ह्याच्यातून आली की,
मला सांगायला लागली. दहा टोपले असलं तरी.
मम्मी आता एकदा माझ्याकडे सर्वांनी
अर्ध्या ह्याच्यातून आली की.
ए काजळ कुणाचा आहे?
बघा आणि कशी दिसते ती मी सर्वांना एकदा मला सांगावे.
हो का धरा. हम्म काजळ कुणाचा आहे?
माझी अशी कळकळीची नम्र.
चला आता राहू दे, काय तुझा नाटाफाटा आहे ती.
बाई आई तिकडून धुणं धुणं आली किंवा तसं काऊन मला वसवस करायला लागला होता.
आता चालायचं तर हिथंच आहे, धुणं तिकडं तू इकडं,
अहो आई धुणं सगळं धुणं आले, अर्ध राहिले फक्त प- पुसायचे कपडे.
बघा
पण काहीतरी पर आता राहिले ते राहिले, मग हिथं तरी उरकून वाटायला लागायचं आहे का?
आता पोराला खाऊ घातलं, त्याला खाऊ घातलं, त्याचे कपडे बदलले, त्याला त्याचं झालं आता.
उरकी ती तरी का बघ ना लवकर.
हा त्याच्या अंगाच्या मुंग्या मेल्यावर तर लय झालं.
करायच लागली की बरं झालीच लागली.
त्या पोराला कधी साबुदाण्याच्या गोळ्या चालतीस का?
अंग झाडावरून काम केल्यावर तर हिकडा दिवस हिकडा निघाल की.
अय पोरग नाचायले आई.
त्याला काय झालं ना नाचायला, माझा हात अवघडून गेला. जरा ही काय घ्यायचंय ते
आणा इकडं आता मी घेते ताट. हो का काय राहिलंय त्यात? हो का ता गहू राहिले वटीला. त्याला डबल पिशवी त्याला डबल
ते हातात घ्यावे लागते रे.
सगळेजण सामान घ्या, माझं उरकलंय, आता मी जाते पुढे.
पिशवी डबल पिशवी डबल पिशवी ती सांडल.
अजून बरंच काय सामान घ्यायचं आहे तिथं घेऊ दुकानात आहे मोरी दुकान आहे की तिथं घ्या येईल,
काडीची डबीच नाही.
बाई माझी
मग घ्या येईल तिथं सगळं पुन्हा मंदिरामध्ये. होत आहे का नाही आजच्या दिवस
चला की माय झालं, तिघच बाहेर राहिला आई.
आई आई थांब, आई आई थांब.
जायचं म्हणल्यावर मग लय म्हणा ना उरकावं लागतंय ग देवा धर्माला. ही असं बाहेर कुठं निघायचं म्हणलं की
बरं चला.
अंगाच्या जरा हातापायाच्या मुंग्या भरू द्यात जा.
सारखं बी सामानाच्या दुकान करावं करी जाऊ नाही.
अहो आई झालं ना, माझ्याच कामून मागे लागलं हो.
आम्ही सगळ्यालाच म्हणते की इदुळ आता सगळ्यालाच बोलले की आता तुलाच कुठं आहे एकटीला.
सगळं करायच लागले की उरकायच लागले,
ती नको शिकावा एका दिवस निघाल्यापासून साडी नेसती आता शिक
उरकाय लागले, बोलायचंच राहिले.
मग तरी बी आज हायच बाबा,
झाली या. हा
अहो ओढायला लागला तर
अजून हायतात.
हो सारखी अशी अशी अशीच करायलेली असती या.
आरशामध्ये बघून.
माझी साडी इकडून तिकडं.
कशी करायला असते नीट दाखवते जाऊन आरशा पुढं कशी करते?
नाही मला येत ती कोण आहे अशी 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 करायली.
हा करून दाखव आरशा जाऊन. अगं आरशा पैसे करून दाखव की.
नाही येत आरशापाशी मला करायला.
आता काय करावं बाबा, काय येतंय म्हण, आता काय करावं?
नाही येत म्हणलंय की. आवला का उठा उरका.
आई बाबा काय करावं, आवाज लयच वाढायला का? शांत असं जायचं शिस्तीत.
हा नका भाई द्या दुपारा उठून.
ए बाई चला जायचं, बोलबाच्या मारू नका.
चोरती चोर आणि शिरजोर अजून.
बघा मग आता झाले बोलायला लागली या.
हिरोईन.
बाई माझा कवा झाले तरी पण मी तुमच्यासोबत मेकअप करायला लागले या.
चला मग
कसं तुझ्या तोंडाच्या घुगऱ्या कराव्या.
हो ती काय तिथे घुगरे आहेत वाटतं.
चला.
तेच म्हणलं की जा का ताट बीट काही घ्या ही उरका.
छान वाटतं.
लय छान दिसायला. चला
वट सावित्री पौर्णिमेचं काय महत्व तरी सांगा की नेमकं काय
आता मला काय कळतंय, आता परंपरा आलेली आहे, आता ती करताव आम्ही. काहीतरी नवऱ्यासाठी असल जन्माचा जोडा जन्माला जावा, जलम जलम वड सावित्री पौर्णिमा करावा,
काय
होय.
संक्रांतीला जलम भरवावसावा, हे असं काही असल पतीच महात हा महात्मा असेल त्यांचं काही, म्हणून ही लावलंय
पतीचं वत्र आहे का
पाच सांगताल तुम्ही.
करायचं ती करायचं. आता मला तरी एवढं काय शास्त्र सांगायला मग काय मला शाळा शिकवली माझ्या मायबापानं का आम्ही शिकलाव ते आम्हाला त्यातलं ज्ञान बुद्धी कळायला.
आई झालं माझं, चल चल आई.
घ्या ही.
आ बाई मी घेणार होती की ती
तुझ्याकडे?
बरं दे.
तेवढंच तेवढंच घालून जाणार आहेस का?
मला एवढंच आहे की.
ती घाल की दुसरं ती त्या दिवशी.
कोणतं दुसरं त्या दिवशी घेतलेलं होय, वापस दिलं नाही होय?
हां मग ती घाल, ते दुसरं घाल की ते घरामधलं ते ती घाल ती मी आणलेलं तुला ते ह्याला
काहीच नाही, एक सुद्धा नाही. कोणतं
ब
अॅनिव्हर्सरीला आणलेलं घाल,
हा
तुटलं ते, कुठं तांब्या त्याला ते बांधित नका, ते चांगलं आव पडते
जेवढं आहे तेवढं घाल.
नाही व माझ्या पाय कशाला आहे
चांगलं वाटत नाही सोन्याचं ते चांगलं वाटत नाही.
आवला आवला
बाई चला.
आहे का तू म्हणली बघ चांगलं वाटत नाही
नतीचा नकरा.
आई ताव का ते मला म्हणा ते पांढरं घाल म्हणते गळ्यामध्ये.
हा ए बघा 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 आम्हाला बाजूला आहे कशी करते अशी.
घाल म्हणलाय घालायचं मग का आता
नतीचा
ते आपल्याला आई म्हणते
काय.
नकरा नऊवारी साडी.
त्यांना आई जाऊन आरशामध्ये बघायला लागला आता.
ए नकुशे नतीचा नकरा गाणं
हं?
बघ ना आई,
नतीचा नकरा.
तुम्ही सालभर नटला आरशामध्ये बघून मला मला उरिसा बी बघून यायचं रे का.
बघ आई बघ तुला कशा तुझ्या सुना नाव ठेवायला लागले आता.
हा त्याला काय झालं, त्याला वाटतंय आम्हीच नटावा आमच्या राजे निघाले म्हणून.
शाल घ्यायची की म्हण.
आम्ही साधं लुगडं जम्पर बी घालू नाही, कपाळाला कुकू बी लावू नाही.
थांब त्या थांब, अजून त्या नकुशीची शाल राहिली या,
आईला लिपस्टिक लावा, आईला
हा
नकुशीची शाल राहिली या.
लिपस्टिक.
हो बरं झालं घ्या
ए आता पुढचं पुढं नको का चाल.
तांब्या कुठं आहे? देव तांब्या
घ्या की एखादा लागल की तिथं वडाच.
मला दिसलाच नाही.
राहते तांबे.
चल की आवल का बसलीस अजून आज?
चला की मग आता काय झालं की झालं की माझं.
नतीचा नकरा नऊवारी साडी घेतला घेतला
दोरा दोरा
रीळ घ्या राहील हिथच.
बाय घेतला
एक बस होईल का?
कुठं हा बस झाला की.
तुला सांगितलेलं घाल ना तू पहिलं आधी.
अरे हे जुने सगळं
हा?
चला बघा रे कुणी.
लवकर. आय, अगं अर्ध्या गावाच्या बाया तिथं वडाला पुंजून आल्या.
हा.
ए दाखव गं कुठं काय ते.
मग काय करताल तर आता? त्याचं उरकीलं त्यानं आया बायानं आले असत्याल पूजा करून.
तिथं आहे बघ त्यामध्ये आहे जागी.
आता आपलं होत आहे की
बाई किती हाय आपला साज पाज.
रमाराट होय.
लकुशा कुठं आहे?
खरंच गे माय, लय हाय आपला साज.
बाई रे, ती काय आहे अजून.
ए
कवर बी गोंधळ्यावानी गोंधळू
अगं दे इकडं.
पोरग सुद्धा म्हणायला लागलंय बाबा चला असं हात करायलंय.
चालायचा.
हे घालू का हो?
त्याला काय झालं ना काकाला बसू बसू चला म्हणायला.
हे घालू का हो?
घाल घाल कोणतं तरी घाल आणि चल.
पिण्या दुसरं घाल लांब कर.
हे लांब कसं आहे?
हं, घाल.
चांगलं आहे किती
आई, मग कशी वाटायला लागली ग?
चांगली वाटायली, छान वाटायली. काय झालं? उजडलं नव्हतं तेव्हापासून करतीस ती, आता ते कसं तरी झालं या.
छान वाटायला. अगं बस की ग बाई, चला बरं आता.
एकदा सगळ्यांना शुभेच्छा द्या की.
सगळं खराब झालंय हे.
वड सावित्री पौर्णिमेच्या काय मला तर येतच नाही.
नमस्कार मित्रांनो, आज वड सावित्री असते या, तर आज प्रत्येक बाया वडाला पुंजाय जात असतात, सात फेरे मारत असतात आपल्या नवऱ्यासाठी.
हं.
अं, काय सगळ्यांना तशाच माराव्या.
सगळ्यांना तशाच माराव्या फेरे,
कशामुळे मारावे पण?
अं, तर सात फेरे मारले की जन्माला जोडा जावा म्हणून.
जन्माला जोडा जावा म्हणून.
स्वत जन्मामध्ये नवरा भेटा म्हणून का तीच?
हम्म.
हा तीच माझा नवरा.
सगळ्यांना वट पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे घे इकडं.
ते हाय की नाव वडाला फेरे मारते सात, वडाला फेरे मारते सात, जन्मजन्मी नवरा मिळावा हाच.
धन्यवाद.
तसं हाय ती का?
हम्म.
हा सगळ्याला वड सावित्री पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. I love you.
हादरेक हादरेक.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
हं, दे आता पूछे तू.
मी दिले की डबल एकदा देते की.
काय? हा दे सगळं बोल की आता छावणी. बोल खना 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 खना.
सगळ्यांना वट पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हं, एवढंच का?
हम्म.
ते मला येत नाही, सांगावं लागत नाही.
बरं तू दे काय
काय मला तरी येतंय आता, ते तेवढंच येतंय.
तेवढं
आज नमस्कार मंडळीनं, ही वड सावित्री पौर्णिमा लावलेली आहे, परंपरा लावलेली आहे. हे जन्मान जन्मी असंच आयोपन राहावं, असंच प्रत्येक महिलांना वड सावित्री पौर्णिमा करावी, संक्रांत करावी. हे सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
झालं का?
आता काय म्हणावं अजून?
झाले की
बाबू मेकअप तर कुचीचा बाबा बाबा लय हाणलाय बाबा आज बुडात तून.
बाय, काय केलंय रे मी? डोकं विचारलंय.
सासू सुना तर आज काय ना झकपका झाले बाबा आज.
आज काय ग-
झटपटच झालं.
आज काय तुपाच्या पोळ्या बिळ्या खायच्या म्हणून झकपक झाल्यात का काय?
साडी बी आज बघ की कशी.
तिथं काय बघायचंय?
नाही ना, आज तुपाच्या पोळ्या नाहीत.
आमंत्रण असतं या. काल त्यांच्यात आमंत्रण होतं तर काय माझं माडू माडू बुसकट पाडलं.
अहो मावशी शांत बसा.
आता आज माझ्यात कसं हाय
थांबा मी सांगते की,
काल त्यांची इनबाई होती ना, इनबाई होती
धुमाकाळ? आ
थांबा की मी सांगते.
त्यांची काल.
आ- अहो थांबा की.
माझ्यात कसा धुमाकाळ हाय आज? आ? हा.
आज काय ते पोळ्या आणि ती तूप नाही, आज मावशीच्या इथं गुलगुले बनणार आहेत.
हम्म, बनवू द्या.
बाबू,
लय शेरक्या शेरक्या घासाला लाचर हायता त्याला काय
हम्म.
तुम्ही
चला लवकर.
गो गुलवून गुलवून खात्यात लोकाला.
आमंत्रण देतात की माय मावशी मग?
बरं यायचंय का नाही लवकर?
भुलवे आहेत.
हं, चला आवरा.
बाबा तिकडे बघा.
हम्म, चला चला निघा.
पोरगं कसं करायला लागले मला.
तुम थांबा मावशी, तुमच्या बारक्या सुनाचा मेकअपच झाला नाही अजून.
आवाज झालाय की माय काय करायले मी
परत जवळ काय सतरा वेळेस चालली.
बघायला लागले.
काय
धराय तांब्या सासू.
चला या, नाही तर बसा. आले आता मी ताट घेऊन बाहेर.
नीट कर पद्धत.
मावशी थांबा, मला येऊ द्या.
हं.
ए नको नको तोडू.
चला चला.
बिगर चप्पलचं जावं लागतंय आज नवऱ्यासाठी.
हो माझी बिग मला नाही सुगरचे, माझं हाय जीवन, मला नाही जमत.
कशाला करायचं?
चला तुम्हाला बघते की माघारी फिरून.
हा काय झालंय? हा.
तुमच्या सुना राहिले की
हा, धरा आता हातात.
मला होत नाही.
इथं धर की, इथं, इथं.